Hello everyone, welcome to back my YouTube channel. मी लक्ष्मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आता थंबनेल आणि टायटल पाहून तुम्हा सर्वांच्या लक्षात आलंच असेल आजचा व्हिडिओ कोणत्या विषयावरती बनवलेला आहे. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जर तुमच्या घरामध्ये पिको फॉल मशीन अवेलेबल नाही आणि साडीला तुम्हाला पिको करायचं आहे तर मी बेस्ट असा ऑप्शन घेऊन आलेली आहे. तर ते ऑप्शन वापरून तुम्ही जर तुमच्या कस्टमरच्या साड्या असतील किंवा स्वतःच्या साड्या असतील ज्या की तुम्हाला पिको करायच्या आहेत किंवा इमर्जन्सीसाठी तुम्हाला वापरायच्या आहेत, कारण काय होतं बऱ्याचदा असे अचानक अचानक असे काही फंक्शन्स म्हणा किंवा कार्यक्रम असे ठरतात की त्यामध्ये आपल्याला साडी वेअर करणं खूपच गरजेचं असतं आणि अशा वेळेस आपल्याला पटकन पिको फॉल करून भेटत नाही. तर मी तुमच्यासोबत मस्त अशी ट्रिक शेअर करते जेणेकरून तुम्हाला घरच्या घरी शिलाई मशीनवरती अशा प्रकारे साध्या शिलाई मशीनवरती पिको करून तुम्ही वापरू शकता किंवा तुमच्या कस्टमरांचे जर अशा प्रकारे जर साडीला पिको करण्याची जर इन्क्वायरमेंट असेल तर त्यांनासुद्धा देऊ शकता. कारण बरेच कस्टमर जे असतात ते म्हणतात की साडींना काट मारून द्या, खूप इमर्जन्सी आहे, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. सुरुवातीला साडीचा जो काट आहे तो व्यवस्थित तुम्हाला सरळ रेषेमध्ये कात्रीने व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर साडी जी आहे थोडीशी अशा प्रकारे फोल्ड करायची. फोल्ड करल्यानंतर म्हणजे शिलाई मशीन ज्यावेळेस तुम्ही स्टार्ट करता अशा वेळेस तुम्हाला शिलाईची जी सेटिंग आहे ती 3.5 किंवा 4 वरती ठेवायची, जेणेकरून टीप जी आहे ती व्यवस्थित बसली पाहिजे आणि धागे दोरे जे आहेत ते नंतर निघाले नाही पाहिजेत. त्यासाठी सुरुवातीला आता पिको जे केला जातो त्याचं कारण म्हणजे साडीच्या जे धागे दोरे निघतात त्यासाठी, ठीक आहे. तर तुम्हाला छोटीशी जी क्लिप आहे म्हणजे छोटीशी टीप घ्यायची आहे, अगदी खूप पण छोटी घ्यायची नाही, म्हणजे खूप पण अंतर कमी घ्यायचं नाही, नाहीतर मग साडीला फिनिशिंग येत नाही किंवा साडीला पिको केल्यासारखं तुम्हाला वाटणार नाही, ठीक आहे. तर साध्या शिलाई मशीनवरती साडीला पिको करायचं या रिलेटेड किंवा पिको कसा करायचा या रिलेटेडसुद्धा चॅनलवरती व्हिडिओ आहे, तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्ही पाहू शकता. आणि हा सुद्धा मी खूप छान ऑप्शन तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. तुमचे जर कस्टमर असतील आणि त्यांना जर साडीला काट मारून किंवा पिको म्हणा, कारण पिकोसारखीच फिनिशिंग यालासुद्धा येते, काट मारले काय आणि पिको केला काय, साडीची फिनिशिंग खूप छान येते आणि साडीचा जो धागा आहे तो अजिबात निघणार नाही, याची 100% गॅरंटी आहे. स्टार्टिंगला आपल्याला साडी व्यवस्थित सरळ रेषेमध्ये कट करून घ्यायची, त्यानंतर थोडं थोडंसं अंतर जे आहे ते तुम्हाला पकडायचं, अशा प्रकारे फोल्ड करायचे साडी. आता मी इथे एकच फोल्ड घेतलेला आहे कारण ही तुम्हाला खास दाखवण्यासाठी. याच्यानंतर मी या साडीवरती माझ्याकडे पिको फॉल मशीन आहे, त्या मशीनने मी पिकोसुद्धा करणार आहे. आता तो कसा करते आणि तो पिको कसा होतो या रिलेटेड व्हिडिओ पुढे तुम्हाला पाहायला भेटेल. त्यासाठी तुम्ही चॅनलवर सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला आणि बेल आयकॉन प्रेस करा, कारण तो व्हिडिओ अपलोड केल्यानंतर सुद्धा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. कारण साडीचा जर पिको गोल येत नसेल किंवा फिनिशिंग छान येत नसेल तर त्या रिलेटेड तो व्हिडिओ मी घेऊन येणार आहे.
ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये कुणाजवळ साधी शिलाई मशीन असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. ठीक आहे, तर इथं तुम्ही बघू शकताय थोडी थोडीशी जी साडी आहे ती फोल्ड करून मी इथं अशा प्रकारे काट मारलेला आहे. आता सांगायचं असं मी तुम्हाला मगाशीच म्हटलं, मी ह्या साडीला परत एकदा पिको करणार आहे, त्यामुळे मी इथे एकच फोल्ड घेतला आहे. तुम्ही जर परत पिको करणार नसाल तर दोन फोल्ड घ्यायचे, छोटे छोटेसे, अगदी छोटेसे. ठीक आहे, आणि त्यानंतर मग तुम्हाला टीप मारायची आहे, ती अजिबात निघत नाही, फिनिशिंग खूप छान येते, सगळं काही डिटेल आणि कन्फर्म मस्त असं होतं. जसं तुम्ही पिकोला फिनिशिंग जशी येत नाही ना त्याच्यापेक्षा सुंदर फिनिशिंग येते. कारण मी स्वतः माझ्या कस्टमरच्या 2-3 साड्या ज्या आहेत त्या बनवून दिलेल्या आहेत किंवा पिको करून दिलेल्या आहेत. बघू शकता अशा प्रकारे इथं साडीला जो व्यवस्थित असा पिको करून झालेला आहे. आणि पिको करत असताना साडी जी आहे उलटी घ्यायची आणि उलट्या बाजूला घडी पाडायची आणि साडीचा जो म्हणजे समोरचा जो योग्य म्हणजे बरोबर बाजू असते किंवा रंगीन बाजू असते ना ती वरती असली पाहिजे. ठीक आहे, जशी की मी इथं तुम्ही बघू शकता टीप वरती आलेली आहे. आणि त्यानंतर जो आतला बाजू आहे ना त्या बाजूला आपल्याला फोल्ड करायचे आहे. ठीक आहे, खालचा जो आता इथं तुम्हाला दाखवलं आहे मी अशा प्रकारे तुम्हाला फोल्ड करायची आहे साडी. किंचितचा जो काट आहे तो काट तुम्हाला फोल्ड करून मगच टीप घ्यायची. ठीक आहे, फायनली इथं तुम्ही बघू शकता मी साडीला तुम्हाला काट मारून किंवा पिको करून दाखवलेला आहे. बारीक टीप घेतल्यामुळे फिनिशिंग खूप छान आलेले आहे. आता धागे दोरे जे आहेत ते व्यवस्थित कट करून घ्यायचे. आता ही खूप सिल्की साडी आहे तरीसुद्धा याचे धागे दोरे निघत आहेत. आता इथं ही जे धागे आहे ते कट करून घ्यायचे आणि हा जो काट आहे तो सुद्धा मी कात्रीने थोडा थोडासा कट करणार आहे किंचितसा तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण यावरती मी आणखीन पिको करणार आहे. ठीक आहे, त्यावरती सुद्धा व्हिडिओ येईल कसा होतो पिको ते पण तुम्ही पाहू शकता. गोल आणि फिनिशिंग खूप सुंदर येते, साडीची शाईन खूप छान वाढते. तो पण व्हिडिओ लवकरच तुम्हाला पाहायला भेटेल. ठीक आहे, तर जो काही एक्स्ट्राचा भाग असतो जो राहिलेला, कारण साडीचे जे हे असतात ना ते व्यवस्थित सरळ रेषेत साडी नसते, त्यामुळे मधला जो भाग आहे ना तो कमी जास्त होतो, त्यामुळे मधला भाग अशा प्रकारे तुम्हाला कट करून टाकायचा आहे. अशा प्रकारे जर तुमचं कस्टमर एखादं तुमच्याकडे आलं अर्जंटली आणि तुमच्याकडे पिको फॉलची मशीन नाही तर तुम्ही अशा प्रकारे साडीला फोल्ड करून किंवा काट मारून किंवा पिको करून नक्कीच देऊ शकता. कस्टमर 100% म्हणजे खुश होणार आहे. कारण जर पिको फॉल नसताना बरं म्हणजे पिकोला कसं 10 ते 15 रुपये घेतात, मात्र असं जरी तुम्ही करून दिलात तरीसुद्धा तुम्ही पण 10 ते 15 रुपये घेऊ शकता. पिकोपेक्षा खूपच छान झालेला आहे. <clears throat> असं मला तरी वाटतं, कारण पिकोमध्ये आणि यामध्ये काहीही फरक नाही. साडी नेसल्यानंतर, वेअर केल्यानंतर खूपच सुंदर दिसते. ठीक आहे, तर व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लक्षात ठेवा, शिलाई मशीनची जी सेटिंग आहे ती तुम्हाला कमी करायची आहे. अर्जंट जर साडी घेऊन कोण कस्टमर आलं तर त्यांना अशा प्रकारे पिको करून किंवा काट मारून द्या, जेणेकरून ते सुद्धा 100% खुश होणार याची गॅरंटी आहे. ठीक आहे, आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला भेटू एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मी तुम्हा सर्वांचा निरोप घेते. चला बाय.